आणि शेरडाला पाणी पिणी ठेवलं हे काय आता पाणीच होते तिकडे अर काय ना बर तू म्हणतोय माय रावावरतून जायच नाही म्हणतोय अरे देवा आता मग मग आता रस्त्याला काय वर यायचं अवघड झालं मी काय करू करतेच का नाही आता रस्ता तर पाहिजे ना आपल्याला ती खालचे ह्यांना नाही आपलं फायदे कावशांना त्याला म्हणलं ते म्हणतोय नऊ लाखाच्या खाली जमीन नाही जमीन घेऊन घ्या रस्ता काढा तिथून म्हणतोय नऊ लाख अक्का एकर म्हणते पण एवढे नऊ लाख कुठून आणणार आपण खरंय बस पण आता काय आपल्या रस्त्याला नियोजन नाही म्हणलं रस्त्याला वर यासाठी तेवढं करावंच लागणार इकडे काय असो पण बरं ऐका एक काम करते माझं हे गळ्यातलं आणि एका पाटातलं सगळं सोनं तेवढं आहे ना घेऊन जा आपण तेवढं गहाण ठेवून टाका डायरेक्ट अरे कोण टाकले उपयोग होत नाही मला सांग तुझं एवढे किती आहे किती येतले लाख लाख किंवा दोन लाख थांबा थांब ते, ते सोनं आणते मी थांबा जरा तुम्ही अरे काय सांगू हे बघा भरपूर आहे अरे तुझं ठीक आहे सोनं मग तुला उद्या मायाला काय काम आलं काय झालं सण आला कोणाचं अरे ठीक आहे बाबा परत नाही होत करण ते पुढचं पुढं बघू आता गरज आहे आपल्याला तरी पण एवढ्या पैशात नाहीणार करू का काय आईकडे मागू का किती आपल्याला किती लागते है? चार लाख कमी पडतात ना हे बघा ना याच्यात होईल चार साडे चार लाख त्यांना मागायचं मला योग्य नका काळजी करू मी मागते आईला पाच लाख नको मागू पण एक लाख मला आहे ना वाले पण भेटते कारण आता आतापर्यंत आपण त्यांच्याकडून एक रुपया बी घेतला नाही डेअरीवा पैसा कसा असतो त्याला बिन काही यायच लागत नाही काही नाही आपल्या दुधावर फिरून दिन हजार पाचशे चार लाख माग हा मग झालं प्रश्न मिटला इकडे चार लाख मागते मी देते अहो तुम्ही कशाला टेन्शन घेते मी आहे ना मी मागते ना बघू ना आणि का नाही देणार एक उलटी एक मुलगी मी त्यांची तेवढा चालतंय चला मग नका टेन्शन घेऊ चला हा मग आता हे ठेवून येते ना मी आतमध्ये पहिलं मग जाऊ त्यांच्याकडे लगेच जायचं मधी ना हा जाऊ ना लगेच किटले आले तुझं तडकी फडणी <laughs> नाही मला तुझा तडकी फड म्हणजे आता तुम्ही सांगितलं असं मला मग आता काय करणार माग माग थोडी ना गाडीवड नाय शिबानी बस नावरून बस आता, आता काय करा हो... हा। हा। आता तुझ मालय मी सांगतो नीट मेन ऐक मी काय तुम येत नाही पुन्हा की काय तुझं तू बोलून घे हा चालेल मला काय योग्य वाटणार नाही मला काय बोलायला बी जमणार नाही तिथे की मला आम्हाला एवढे पैसे द्या तेव्हा मी कधी होईल तू एक कर तू डायरेक्ट जा हा चालेल तुम्ही नका टेन्शन घेऊ मी येते हा आणि फोन करते मी तुम्हाला झाल्यावर मग या घ्यायला चालेल रोपलेच भारी भेटले बघ नाही लय भारी भेटले मी बघता क्षणी उचलले बघ म्हणलं पाहिजेच मला रोप मिरच्या भीती राहत आपलं आई अगं तू काय चाललंय काय हे बघ मिरच्या रोप आणले तादे न हा लावायचे अशी आलो अरे माझं जरा काम आहे म्हणून मी आपली अचानक आले कसलं पाणी पिणी सांग आणायला तिला अर्पिता पाण्या अर्पिता अगं पाणी घेऊन ये पाया आली काय चाललंय बाकी काय नाही नाही ते नाही आले त्यांना जरा काम होत म्हणून गेले ते अगं जरा काम म्हणून आले बस ना बरं झालं आलीस ना होत नाही तुझेच काय तुझे काम कराल होत मला जरा पैशांची गरज होती पैशांची थोडी अडचण होती म्हणून मग म्हंटल यावं किती किती पाच हजार दहा हजार किती लागतात पाच दहा हजार पन्नास हजार अगं मला पाच लाख रुपये लागत आहेत मला खरंच अडचण अगं आमचं ना जमिनीचा प्रॉब्लेम झालाय जरा आम्हाला रस्ता नाही राहिला बाकीच्या पैशांची मॅनेजमेंट केली आता तो जो माणूस आहे समोरचा तो म्हणतोय एक एका राखी घ्यावी लागणार आहे आता एवढे पैसे कुठून आणणार मग आता बाकीचं माझं सोनं म्हटलं हो। घाण ठेवावं त्याची केली ऍडजस्टमेंट पण मग चार पाच लाख रुपये कमी पडतायत मग मी तरी कुठं जाणार ना तुमच्याशिवाय कोण आहे मला बरं नाही केली असती तुला मदत पण एवढे नाही कुठून आम्ही तरी सध्या माझी पण अडचण चालू आहे तुला पण माहिती आहे अग गेल्या वर्षापासून पत्र गळते बघते पत्र टाकायला सुद्धा पैसे नाही एवढं टाकायचं म्हणलं तर पन्नास हजाराच्या पुढेच पैसे लागल ते टाकायला ते तर जाऊ दे सरी आम्ही दोघांनी अगं आई पण मला तरी कोण आहे ग मी कोणाकडे पैसे मागणार सांग ना मी तुमच्याच कडे येणार ना मदत मागायला आम्हाला मला काही माहिती नाही तुम्ही काही ऍडजस्ट करा कुठून पण ऍडजस्ट करा पण मला पैसे पाहिजे अगं केले असते असते तर काही दिले नसते आम्ही देणार तुम्ही तुमच्याकडे ठीक आहे सोनं होतं तुम्ही ठेवला आमच्याकडे ते बी नाही ठेवायला मला ते मला काही माहिती नाही मला ना काहीच ऐकायचं नाही बरं पाच नाही चार लाख तरी द्या तुला माहिती ना परत मी फार फार तुला पन्नास देऊ शकतो एक लाख पण अवघड आहे अरे तू बघ ना आधी काहीतरी बहिणीसाठी एवढं पण नाही करू शकत का कुठून करू मी कोणाला मागू मला काहीच ऐकायचं नाही हे बघा नाही तर तुमच्या होत नसलं तर मग मला माझा हिस्सा पाहिजे हिस्सा हा अगं काही ईडी झाली का काय तू तू काय करणार मी सांग बरं तूच मला मला आता गरज आहे आम्हाला रस्ता नाहीये म्हणून मी मागायला आले ना तुमच्या शाणी तेवढं पण होत नाही का मला देणं अगं वावर किती आहे आपलं ते तू हिसा मागितलं खायचं काय आणि हा त्याच्यावर पोट आहे आमचं काय खायचं म्हणजे मग सगळं त्याच्या एकट्याच आहे का माझं काही नाही का अगं देवाच्या कृपाने चांगले तुझ्या घरी सगळं शेती आहे सगळं चांगले अगं कशाला त्याच्या पोटावर पाय दिले करायली करायला तू मला काय माहिती एकच वावर त्यात बी आता मिरच्या रोप आणलं ते लावायचेत मला तुम्ही काहीच सांगू नका मला काहीच ऐकायचं नाही मला माझा हिस्सा पाहिजे तुला पागल झाली का म्हणजे ही वेळ तुम्हीच माझ्यावर आणली ना हिस्सा मागायची मी चांगलं मागते तुम्हाला चार लाख रुपये तर ते देणं होत नाही मग काय करणार भांडू नका काय कमी का तुला तुला प्रत्येक माझ्याकडून आहे का नाही अरे आहे, आहे, मा आहे इतर, आगी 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 मी कुठं नाही म्हणते पण मग आता मला आहे गरज आहे पाहिजे मला कोणाकडे मागू मी तुमच्याकडे नाही तर मला पाहिजे काय करू कुठून आणू आम्ही तरी मम्मी तर म्हणते ना हिस्सा करू ना आपण द्या ना मला माझा हिस्सा द्या कशाला हिस््याची गोष्ट करते अगं पायल हायच किती वावरते त्याच्यामध्ये तुला हिस्सा द्यायचा हे बघा तुम्हाला जर ना मला मा, हिस्सा द्यायचा नसेल असं नीट बऱ्या बोलानी तर मग मा मला कोर्टाची पायरी चढावी लागल कोर्टाचीच धमकी द्यायला लागले तर अहो तुम्ही विचार करा ना एक एक आहे तुम्हाला हिस्सा आम्ही काय करायचं मग अगं पण मग काय सगळं तुमचंच आहे का माझा हिस्सा नाही का त्याच्यात सांग बरं ठीक आहे ना मोठी जास्त असत आमच्यापेक्षा जास्त जमीन आहे ना तुला अरे पण आता माझा प्रॉब्लेम झालाय म्हणून मी म्हणते आणि हे बघ तुम्हाला जर जमत नसलं वहिनीला सांग मग तिच्या भावाकडे हिस्सा मागायला आणि मला त्यात न द्या कसं माझ्या घर हिस्सा मागू तुम्हाला माहिती माझ्या घरची परिस्थिती गरीब आहे एक तर ते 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 कमी करून ते पैसे करतात कसं मी हिस्सा मागू मग हे बघ आई मला काही माहिती नाही तू मला नीट बऱ्या बोलानी द्यायचा असेल तर द्या नाही तर मी चालले कोर्टात ऐक ना का असं करायला लागले अग काहीच काय तुझ्या भावाकडे सांग बरं अरे मोडक तोडक घरे वावर एवढंच आहे त्याच्यामध्ये खत पाण्याला त्यांनी कर्ज काढलंय मी तुला म्हणले ना मला काहीच ऐकायचं नाही मला गरज आहे मला पाहिजे मी ना आता कोर्टातच जाते मला काहीच माहिती नाही बघा आणि तुम्हाला त्याच्यातून द्यायचं नसेल तर मग आजपासून आपला संबंध तुटला म्हणून समज अरे हिच्या डोक्यात काय खुळ आले रे आधी हा करू ते काय करायचंय तिला मूर्खपाना चाललाय <laughs> गे गे मी सगळ्यात जास्त जीव लावलाय बायकोपेक्षा जीव जास्त माहिती मी नाही माझ्या घरून मागू शकत तुम्हाला माहिती त्यांची परिस्थिती अरे करते कोर्टाची पायर जळणं काही झोप आहे का रे अरे तिथं वरलं बी जळतं वाळलं बी जळत आहे आपल्याकडे एवढा पैसा लावायला कोर्टात अरे तिच्या घरी तरी कसं पैसा मागायचं रे अरे कशी करून आपण आपण लग्न कस केलं माहित नाही हे बघ तिची जर इच्छाच आहे ना कोर्टाची पायरी चढायची चढू दे तिच्या मनाच समाधान आई काय रे सांग बर नाती तुटतील रे आपले दुसरं काय तिथं पण पैसा भरावा लागेल जातो खूळ भरले रानात काय माहिती हा बघ बाई शेण घेऊ का थोडं शेणनी पण तू एवढी कुचम लिवून का वाटते आपण सांगितले शेवट कसं रडून कसं झालं आधी रडू नको आधी सांग पोर आली होती घरी काय झालं पोरी आली आधी येणारच किती म्हणल्या पाच लाख रुपये मागत होती एकदम <laughs> कारण काय कशाला लागतात काय दहा पाच ची गोष्ट वेगळी आता पाच कुठून आणायची तरी त्यांच्या बाजूचं रान आहे ना ते कायला निघले तर म्हणते आमच्या रानातून आम्हाला रस्ता बी होईन जायला म्हणून त्यांना ती जमीन घ्यायची अरे बा अरे सांगितलं पाहिजे अचानक ते काय पिटीतनं काढून द्यायची वस्तू का आपलं एक तर हातावरलं पोट जमीन पाठावर आणि त्यातून कस काय करायचं पाच दहा लाख बाबा असते तर दिले नसते मी पण काहीच नाही वाव घरातली पत्र गळते तर ते नीट करायला पैसे नाही तुला म्हणलं होतं आपलं एकूल तर हित राहून मग त्यावेळी मी ना ऐकलं माझं आता काय करायचं ठरलं थे मग शेवटी आईचं काळीच आहे मला दोन्ही पोरं सारखेच आहे पैसे हो। नाही दिले ना कोर्टाची पायरी चढ आणि वावर खूप उपक्रम पेडले तिने मला काय करू आज सांग बर काहीतरी आता खेरेश्वर काय करणार मग बघू तिला सांगून काय ऐकते का आता तू काय कर शेण घेऊन जा मी घरी येतो थो मग ठरू काहीतरी ऐकते का कमी जास्त <laughs> चालते चालते जल क्षण घेऊन मग आता काय येतो घरी मग मी पुरी यार आहे का ना पुली आले आले कोण आहे आबा तुम्ही बस बस पाणी आणते तुम्हाला घ्या पाणी कधी आले तुम्ही कळले मुळे आलो अचानक काय कळलं तू अचानक आली पोरग तिकडे आलो गावरा गावरा तू काहीतरी पोरायला म्हणली पोर गाबरत झालं काय म्हणले मी तू पैसे काहीतरी मागितले म्हणते हा काय करणार सांगा आम्हाला जायला यायला रस्ता नाही राहिला आता मग आता जमीन घ्यावी ना बरं ते म्हणताय एक एकर आखी घ्यायची मग आता मग मला थोडेफार कमी पडतायत म्हणून मी आले तर हे ऐकायलाच तयार नाही अरेची गोष्ट वेगळी जे मी एक तपासावर त्यातनं जर त्यांनी ऐकली आणि तुला दिली तर काय करायचं त्यांनी त्यांनी पोट कशा भरायचं बरोबर आहे पण आता मग मला पण अडचण आहे ना आबा मग काय करणार मी तुम्हीच सांगा ना मला थोडं मिळून केलं त्यांनी काय काय तू जोगाने येऊन चालत का मी शांततेत बोलत होते ना त्यांच्या बरोबर मग ऐकूनच घ्यायला तयार नाही म्हणून मला मग कोर्टाचं नाव काढावं लागलं मला काही हाऊस होती काय कुठली गोष्ट अशी नाही ना चालू तू मला सांग तू कोर्टाची ते चालू याकर आईने कोणाकडे बघायचं तू सांग एक तर पहिली गोष्ट तिला सांगितलं मी एकावरच भास्कर एवढं पासाभर नाही तिने काय ऐकलं नाही बर ती एक तर कस तिने कस कस सांभाळलं तुला सांगून ना ऐकलं बरं लोकांची जुनी भांडी केली तिने सांग तुझ्यासाठी काय नाही काय नाही केलं हा बर इतकं करून जर तू असं जर उपकार ठेवले तर नेमकं तिने काय करायचं सांग तिला एवढं सांगितलं की तू ठेवू नको ती याकावरच भागव मग तिने नाही ऐकलं सांग काय करायचं नाही तिने लोकांची जुनी बाजी केली तू आजारी पडली देवाला नवस केलं बरं अशीच बाबा माझी लहानाची मोठी मला सांभाळता येईल अशी मी सांभाळते मग तरी जर तू असं जो उपकार फेडले तर काय करायचं ते आईने बाबाने सांभाळ तुझ्या हिशेबाने माझ्या तु पद्धतीने सांगतोय काय करायचं मग आता सांग आबा माझ चुकलं खरच आता माफ करा समाधान वाटले ना बर वाट तू तुला एकटाच आहे बर आईने आतापर्यंत काय हालात दिवस काढले हे तिलाच माहिती बर तू एवढं कडेच्या पायरीला तिने काय सांग बर नाही माझं खरच चुकलं आबा मला एवढं म्हणले ना तेवढं समाधान वाटत ना त्याला पण बर म, मा तुम्ही माफ करा आणि मी आता त्यांची पण माफी मागायला हे आई बघ तू काय म्हणते ते काय बी होणार नाही बघ अगं ते ऐकलं तर काय करावं आम्ही सांग बर कुणाच्या तोंडाकडे बघाव अगं तू माझं ऐकून तर घे ना मी काय म्हणते ते मी खर तर ना तुझी माफी मागायला आले चुकलं आधी माझ चुकलं रे आबांनी माझे डोळे उघडले त्यांनी मला सगळं सांगितलं लहानपणी माझ्यासाठी तुम्ही काय काय केलंय काय काय नाही मला त्यांनी सगळं सांगितलं मी माझ खरच चुकलं आधी मला माफ कर प्लीज आधी ऐक ना तिची चूक आली ना त्याला बघले तुम्ही दोघच भाऊ बहिणी रे असं एकमेकांसू नका ती माफी मागते ना अरे सोडकी राग आली कळाली ना अगं तू लहान होतीच ना तुझ्यासाठी काय काही नाही केलं तुझ्या जा दादानी अगं मी जेवढा जीव लावला ना त्याच्यापेक्षा जास्त त्याने जीव लावलाय तुला <laughs> मला माहितीये मला आबांनी सगळं सांगितलं लहानपणी ला, मी आजारी होते तेव्हा माझ्यासाठी तू काय केलंय माझ्या शेजारी बसून होती मी वर्ष आजारी होते तेव्हा जागची उठली नाही माझ्यासाठी किती काय केलंय मला सगळं सांगितलं आणि दादानी सुद्धा माझ्यासाठी किती कष्ट केलेत मला आबांनी सगळं सांगितलं आई बर <laughs> झालं <laughs> तुला तुझी चूक कळाली मला कोण आहे ग तुमच्या दोघांशिवाय तू जर असं वागले असती तुझं माहेर पण बंद झाला भावांमध्ये दुरावा झाला असता आणि मला नसतं सहन झालं गुझ्या तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि हे बघ जाऊ दे आम्हाला जे पाहिजे ना ते आम्ही कष्ट करू आणि आमचं आम्ही कमवू मी बघते काय करायचं ते तुम्ही नका काळजी करू आणि नका टेन्शन घेऊ आधी तू पण नाही अर्पिता मी तुला पण काय बोलले असेल तर मला प्लीज माफ कर काय नाही मनात काही धरून ठेवणं तशी ती चांगली जाऊ दे झालं गेलं सगळे विसरून जा मी बघते काय करायचं ते आता काही राग राहिला नाही चल आपण ना एक काम कर ना हा जाऊ आपण आपण बोलून घे आज तुम्ही इथं थांबा जेवण वगैरे करून जाऊ बरं चालेल मी करते त्यांना फोन चल चहा चल। ठेवा